श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतात. तर उद्या आपल्याला मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आणि त्या आणि त्याचबरोबर घरामध्ये धनसंपत्ती पैसा कमी पडू नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करावी आणि त्याचबरोबर घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं आवर्जून पठण करावं. तर उद्या तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे? आता उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला वाटलं की आपल्याला सकाळी करायचं आहे तर सकाळी करा. तुम्हाला वाटलं की आपल्याला आता संध्याकाळी हा उपाय करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी करा. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपती म्हणत म्हणत अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे. त्यांना गणपती बाप्पांना तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला चिमूटभर जी अख्खी सगट मसूर मसूरची डाळ जी असते तर ती घ्यायची आहे. अख्खी सगट मसूरची जी डाळ आहे तर ती घेतल्यानंतर किती घ्यायची, अगदी एक चिमूटभर तुम्ही घ्यायची आहे. त्याच्याबरोबर थोडंसं आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकू तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, एक लवंग घ्यायचं आहे. आता प्रथम जे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. हा जो सर्व उपाय आहे तर तो देवघरासमोर बसून करायचा. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायला सुरुवात करायची आहे. गणपती बाप्पांना तुमच्या मनातली इच्छा वगैरे सांगायची आहे आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. मध्ये चार डॉट, कडेने चार रेषा आवर्जून द्यायच्या, विसरायचं नाही. त्यानंतर जे आपण मसुरीची डाळ घेतलेली आहे तर ती चिमूटभर मसुरीची डाळ तुम्हाला त्या विड्यावरती म्हणजेच ते जे स्वास्तिक आहे तर त्या स्वास्तिकवरती ठेवायचे आहे आणि याचा एक विडा तुम्हाला तयार करायचा आहे. विडा तयार केला की त्या विड्याला तुम्हाला ही जी आपण एक लवंग घेतलेली आहे बघा, ही लवंग तुम्हाला त्या विड्याला खोचायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो विडा आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही अनेक इच्छा असू शकतात, मग त्यामध्ये बघा नोकरी असेल, धनसंपत्ती असेल, पैसा असेल किंवा मग मुलांच्या अभ्यासातली प्रगती असेल, तर अशा ह्या ज्या काही अनेक इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. कोणतीही फक्त एक इच्छा व्यक्त करायची, सर्व इच्छा व्यक्त करायच्या नाही. आता इच्छा व्यक्त केली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो विडा आहे विडा घेऊन तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणांजवळ तुम्हाला हा विडा अर्पण करायचा आहे. आता हा विडा तुम्ही घरामध्ये सुद्धा आपल्या गणपती बाप्पांना अर्पण करू शकता, पण शक्यतो करून मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. तर त्यानंतर तुम्ही हा विडा अर्पण केला, मंदिरामध्ये किंवा घरामध्ये बसूनच तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा गणपती ऋणमुक्ती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सेवा त्या जे आपण विडा बनवलेला आहे तर त्यावरती तुम्हाला करायचे आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा विडा तिथेच राहून द्यायचा आहे. दिवसभर रात्रभर तुम्ही कधीही उपाय करा, उद्याची संकष्टी चतुर्थी पूर्ण हा विडा तुम्हाला तिथेच राहून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा विडा उचलून पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला हा जो विडा आहे तर तो प्रवाहित करायचा आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही असंख्य इच्छा असतात त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही, त्या इच्छा पूर्ती व्हावी आणि त्याचबरोबर जीवनामध्ये जे काही संकट आहे तर ते दूर व्हावे, तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर हा उपाय तुम्ही कोणतीही तुमची इच्छा असू द्या त्यासाठी करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सेवा करायला अजिबात विसरू नका, कारण आपण ज्यावेळेस सेवा करतो, ज्यावेळेस उपाय करतो तर त्या दोन्हींचा मेळ ज्यावेळेस होतो तर नक्कीच आपल्याला ते जे आपले उपाय असतात तर ते आपल्यावरती काम करत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.